हमें ऐसे काद्री नहीं चाहिए जो बेगुनाहों को मारना जिहाद समझते हैं, और हमें ऐसे सूर्यवीर सिंह भी नहीं चाहिए जो पैसों के लिए किसी बेकसूर की जान लेते हैं. चित्रपट जॉली एल एल बी टू. आपण काय केलं? अक्षय कुमारच्या या डायलॉगवरती टाळ्या वाजवल्या, पॉपकॉर्न खाल्ले आणि कोक पिऊन त्यातली शिकवण विसरलो हे पुन्हा सिद्ध झालं ते नागपुरात काल रात्री उफाळलेल्या हिंसाचारानं. औरंगजेबाची कबर औरंगाबादेत, जाळपोळ दगडफेक झाली नागपुरात. बरं, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि त्यात औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात राहावी की नाही हा मुद्दा कोणत्याही राजकारण्याने का खोडून काढला नाही? म्हणजे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालं होतं की त्यांनी विचारायला हवं होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्यात औरंग्याच्या कबरीचा मुद्दा का काढला? असा एकही प्रश्न कुठल्याही विरोधकांनी विचारलेला नाही. राज्यातल्या जनतेला काय मिळणार, कोणत्या सुविधा सरकार देणार, अर्थसंकल्पातल्या त्रुटी काय आहेत, राज्यात किती रोजगार निर्मिती होणार आहे, असे अनेक प्रश्न विरोधक विचारू शकत होते. मात्र त्यांनी काय केलं? औरंग्याच्या मुद्द्यावरती होला हो केलं. काल रात्री म्हणजे सोमवारी रात्री नागपुरात जो प्रकार घडला तो अत्यंत भीषण म्हणावा लागेल. म्हणजे एकीकडे पवित्र रमजानचे रोजे सुरू आहेत, त्यात काल शिवजयंती होती. इतक्या चांगल्या दिवशी हे असे दंगे फक्त एका विषयावरून व्हावे हे दुःखद आहे. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी गवतानं बनवलेली एक कबर जाळली आणि त्या कबरीवरती धार्मिक मजकूर लिहिला होता अशी अफवा नागपुरात पसरवली गेली. दुपारपर्यंत नागपूर शांत होतं. मग सोमवारी रात्री एका समुदायाने दुसऱ्या समुदायाचा झेंडा जाळला आणि मग हा हिंसाचार उफाळला. त्याआधी सोमवारी सकाळपासूनच विश्व हिंदू परिषदेनं नागपुरात औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी अशी मागणी केली आणि काही ठिकाणी त्यांनी आंदोलनही केलं होतं. सकाळपासूनच नागपूरचं वातावरण धार्मिकदृष्ट्या तापायला सुरुवात झाली होती. सोमवारी संध्याकाळी साधारणपणे सातच्या सुमारास दोन गट आमनेसामने आले आणि त्यांनी एकमेकांविरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यानंतर भले मोठे धोंडे एकमेकांवरती भिरकावले गेले आणि मग जे आजवर कधीही नागपुरात घडलं नव्हतं ते काल घडलं. हे फोटो पहा. हे असे अंगावरती काटा आणणारे प्रकार नागपूरनं अनुभवले. नागपूर रहिवाशांच्या मते आजवर दंगल हा प्रकार नागपूरनं पाहिला नव्हता, अनुभवला नव्हता. यात सर्वात जास्त नुकसान झालं ते सर्वसामान्य माणसाचं आणि त्याच्या मालमत्तेचं. सगळ्यात जास्त नुकसान झालं ते पोलिसांच्या वेशात असणाऱ्या माणसाचं. सगळ्यात जास्त नुकसान झालं ते आग विझवायला गेलेल्या जवानांचं. पोलीस उपायुक्तांच्या खांद्यावरती कोयत्यासारख्या वस्तूंना वार केले गेले. काही पोलीस अक्षरशः मार लागलेल्या अवस्थेत रस्त्यावरती बसून होते. काही जवानांच्या पायाची हाडं धोंडे लागल्यामुळे बाहेर आलेली पाहायला मिळत होती. तेहतीस पोलीस जखमी झालेत. हा पूर्वनियोजित कट होता आणि पोलिसांवरती हल्ला करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हणजे मंगळवारी विधानसभेत दिली आहे. मीडियाच्या रिपोर्टनुसार काही घरांवरती हल्ला करून ती घरं पेटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्या घरातल्या लोकांच्या तोंडून त्यांची सोमवारची संध्याकाळ आणि रात्र कशी भीतीच्या आणि मृत्यूच्या छायेत त्यांनी काढली हे ऐकून कोणाच्याही अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. एका परिवारानं पै पै जमा करून गाडी विकत घेतली होती आणि त्यांच्या या कष्टाच्या कमाईला एका क्षणात स्वाहा होत असल्याचं पाहण्याखेरीज त्यांच्या हाती काहीच नव्हतं.
निराशा, दुःख, आवेगाच्या छायेत सोमवारची रात्र नागपूरच्या महाल परिसरातल्या रहिवाशांनी काढली. म्हणजे वर्षानुवर्ष ज्यांच्यासोबत रमजान साजरा केला, दिवाळी साजरी केली, ते सख्खे शेजारी एका नकोशा मुद्द्याने वैरी बनले आणि एकमेकांच्या घरी गोडधोड घेऊन जाणारे एकमेकांवरती धोंडे भिरकवायला लागले, याचं वाईट वाटतं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान मुंबईत जो हिंसाचार उसळला होता त्यावेळेस आमची पिढी वयाच्या विशीत होती. त्यानंतर इतका मोठा हिंसाचार पाहिल्याचं आमच्या पिढीला आठवत नाही. तो काळ एकोणीसशे पंच्याण्णवचा होता, आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, मात्र वृत्ती तीच लोकांमध्ये जिवंत आहे हे पाहून मनाला वेदना होत आहेत. ऐंशीच्या आसपास लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय खरं. सीसीटीव्ही किंवा काही मोबाईल शूटच्या आधारे पोलीस समाजकंटकांवरती गुन्हेही दाखल करतील, पण या साऱ्यात माणुसकी मरतीये हे नक्की. हमें ऐसे काद्री नहीं चाहिए जो बेगुनाहों को मारना जिहाद समझते हैं, और हमें ऐसे सूर्यवीर सिंह भी नहीं चाहिए जो पैसों के लिए किसी बेकसूर की जान लेते हैं. हे वाक्य मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं, त्याला थोडंसं आणखीन विस्ताराने सांगतो की समाजात तेढ निर्माण करणारे काद्री खान नकोत आणि दोन जातीत वैर निर्माण करणारे सूर्यवीर सिंहही नकोत. जे नागपूर संत्रा बर्फीसाठी प्रसिद्ध आहे, जे नागपूर दीक्षाभूमीसाठी जगात प्रसिद्ध आहे, अंबाझरी तलाव किंवा टेकडीचा गणपती जिथं आहे, जिथे देशाचा झिरो माईल आहे, जिथली जामा मशीद प्रसिद्ध आहे, त्या नागपूरची ही अशी झालेली दुर्दैवी ओळख मन हेलावून टाकणारी आहे. औरंग्याच्या कबरीवरून सुरू झालेलं राजकारण तुम्हाला पटतंय का? संतोष देशमुख हत्या प्रकरण किंवा राजकीय नेत्यांवरती होणारे भ्रष्टाचाराचे आरोप यापासून जनतेचं लक्ष विचलित केलं जात आहे का? राजकारणी जी रा-, धार्मिक विधानं करतायत ती थांबायला हवीत का? त्यावरती आळा घातला गेला पाहिजे का? तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.